कार्यक्रम आहे आणि या चौथ्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची पालकमंत्री म्हणून मला संधी मिळते. कामगार विभागाला देखील मला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की अतिशय कार्यक्षमपणानं कामगार विभागाचा हा उपक्रम सर्वसामान्य कामगार बंधू भगिनींपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळे करताय आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येने गर्दी इथं उसळलेली आहे. या कार्यक्रमाची सुरुवात रत्नागिरीमध्ये आम्ही केली. रत्नागिरीला सुमारे बाराशे लाभार्थ्यांना आम्ही याचं वाटप केलं. राजापूरमध्ये जवळजवळ साडेसातशे लाभार्थ्यांना वाटप केलं. आज सकाळी चिपळूणमध्ये साडेसहाशे लोकांना मी वाटप केलं आणि आज या संगमेश्वर तालुक्यातल्या सुमारे आठशे बंधू भगिनींना या कामगार विभागाच्या सगळ्या योजनांचा फायदा होतोय. ही योजना कशी आहे, कामगार विभाग कशा पद्धतीने राबवते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला अजून एक माहिती असली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये आपला रत्नागिरी जिल्हा ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने राबवणारा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा. कारण सकाळी मी चिपळूणमध्ये देखील सांगितलं की ज्या दिवशी या जिल्ह्याचा मी पालकमंत्री झालो तरी आपली लाभार्थ्यांची संख्या फक्त नऊ हजार आठशे होती आणि आज तीन वर्षानंतर या लाभार्थ्यांच्या संख्येकडे जर आपण बघितलं तर ती लाभार्थ्यांची संख्या सत्तावन्न हजार एकशे एकतीस एवढी झालेली आहे. म्हणजे सहा पट हे लाभार्थी त्या जिल्ह्यामध्ये वाढलेले आहेत. या वस्तूची किंमत किती आहे, ही कशा पद्धतीनं तुम्ही वापरणार आहे, याच्यापेक्षा ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राबवली जाते, त्याचं पालकमंत्री म्हणून मला मनापासूनचं कौतुक आहे. मी चिपळूणमध्ये देखील सांगितलं, या देखील व्यासपीठावर तहसीलदार आहेत, त्यांना देखील मला सूचना करायच्या आहे की ही जी योजना आहे ही योजना राबवत असताना या योजनेमध्ये मिठाचा खडा टाकण्याचे काही लोक काम करतात. या लाभार्थ्यांकडनं फॉर्म भरून घेत असताना पाचशे रुपये घेतले जातात काही ठिकाणी आणि या वस्तू देण्यासाठी पंधराशे रुपयाची लाच घेतली जाते. अशा पद्धतीचं कृत्य करताना जर कोण आढळलं तर त्याच्यावर पोलीस कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना मी चार दिवसापूर्वीच दिलेल्या आहेत आणि मला आपल्याला देखील, अरे बाळा आवाज कमी करणार, आवाज कमी करणार, आपल्याला देखील एक विनंती करायची आहे की अशा पद्धतीनं पैसे मागून ही योजना राबवण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर त्याची तक्रार या तालुक्याच्या तहसीलदार असतील, या तालुक्याचे बीडीओ असतील, या तालुक्याचा महायुतीचा पदाधिकारी असेल, या सगळ्यांकडे आपण करणं आवश्यक आहे. कारण ही जी योजना ही मोफत योजना आहे, त्याच्यासाठी एकही रुपया कामगार विभाग घेत नाही. तुम्ही कोणी पैसे दिले नाहीत ना? दिलेत काय? नक्की नाही. त्याच्यामुळे ही योजना ही मोफत योजना आहे आणि ही योजना ही एकच योजना आपल्यासाठी नाही, त्याच्यामध्ये अनेक योजना आपल्याकडे आपल्यासाठी आहेत. त्याच्यामध्ये दोन पाल्यांना सातवीपर्यंत पंचवीसशे रुपये देण्याची योजना असेल, आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना पाच हजार रुपये देण्याची योजना असेल, बारावीमध्ये जर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळाले तर दहा हजार रुपये देण्याची योजना असेल, अकरावी आणि बारावीमध्ये दोन पाल्यांसाठी शैक्षणिक दहा हजार रुपये देण्याची योजना असेल, किंवा मूल जन्माला आल्यापासून दुर्दैवानं आपल्या घरामध्ये कुठली तर अपघाताची घटना घडली तर त्या अपघाताच्या उपचारासाठी देखील या योजनेतनं हजार रुपये दिले जातात. दुर्दैवानं नोंदणी असलेली एखादी व्यक्ती जर मृत पावली तर त्याला देखील पैसे दिले जातात. आणि म्हणूनच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या योजनेचा पूर्णतः अभ्यास करून आपण सगळ्यांनी ही योजना राबवली पाहिजे. काल मी माझ्या स्वतःच्या गावामध्ये ही योजना राबवत असताना त्याची नोंदणी झालेली कार्ड मी वाटप केली. ही कार्ड आपण का स्वीकारली पाहिजे, का घेतली पाहिजे, तर भविष्यामध्ये या कार्डमुळे तुम्हाला फायदा मिळणार आहे. आणि महाराष्ट्र राज्याच्या अन्य विभागांपैकी कामगार विभागाची योजना ही अभिनव योजना आहे, जी सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला मदत करते आणि यासाठी याचा फायदा आपण सगळ्यांनी मिळवला पाहिजे. त्याचा फायदा घेत असताना तो मोफत घेतला पाहिजे, ही देखील पालकमंत्री या नात्यानं मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे. महाराष्ट्र शासनानं महिलांसाठी अनेक योजना आणल्या, त्याच्यामध्ये एस टीचं तिकीट पन्नास टक्क्यावर आणलं, उच्च शिक्षणाचा मुलींचा खर्च देखील माफ करण्याची भूमिका ही महाराष्ट्र सरकारने घेतली आणि आपल्यासाठी आजही चालू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आजही चालू ठेवण्यामध्ये शासनाला यश आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये हे या महिन्याचे देखील आपल्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर पोच होतील. अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये ते पोच देखील झालेले आहेत. झालेत ना पैसे पोच झाले की नाही झाले? जोरात सांगा ना. योजना चालू ठेवायची आहे ना, जर योजना चालू ठेवायची तर एवढा छोटा आवाज पण मी अजून एक तुम्हाला सगळ्यांना सांगतो की ही योजना चालू केली होती त्यावेळी अनेकांनी याला विरोध केला होता. माझ्या महिला भगिनींच्या खात्यावर हे पंधराशे रुपये जाऊ नये यासाठी काही लोकांनी हायकोर्टामध्ये देखील धाव घेतली होती. हायकोर्टानं तुमच्या बाजूने निकाल दिला, काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली, सुप्रीम कोर्टामध्ये देखील तुमच्या बाजूने निकाल दिला. आणि ती आज लोक सांगतायत की ही योजना भविष्यामध्ये बंद होणार आहे. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि राज्याचा उद्योगमंत्री म्हणून जमलेल्या माझ्या तमाम महिला भगिनींना एक शब्द देतो की ही योजना कधी बंद होणार नाही. दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये येत राहतील. हा तुमचा हक्क आहे. कारण माझ्या ग्रामीण भागातली महिला भगिनी ही कुटुंबाच्या आर्थिक नियोजनामध्ये व्यग्र असते. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, पण स्वतःचा खर्च हा नवऱ्यावर पडू नये ही प्रामाणिकपणाची भावना माझ्या महिला भगिनीची असते. आणि त्या महिला भगिनीच्या पर्समध्ये पंधराशे रुपये आम्ही देतोय, हे पवित्र काम आम्ही आमच्या हातनं करतोय, याचा आम्हाला मानसिक समाधान आहे. आणि कालच आपल्यासाठी अजून एक निर्णय मी घेतला, तो म्हणजे नऊ ते चौदा वर्षांच्या मुली आहेत, पन्नास हजार मुली आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. या पन्नास हजार मुलींना भविष्यामध्ये कुठच्याही प्रकारचा कॅन्सर होऊ नये यासाठी आपण लस देणार आहोत. की बाराशे रुपयाची लस देखील मोफत देण्याचा देशातला पहिला उपक्रम हा आपण रत्नागिरीमध्ये सुरू करतोय. कारण शेवटी महिला भगिनी राजकारणामध्ये पन्नास टक्के आल्या, त्या तीस टक्के आरक्षणामध्ये आता विधानसभेमध्ये कदाचित जातील, परंतु त्यांची प्रकृती देखील चांगली असली पाहिजे. हे काम करणारं हे महायुतीचं सरकार आहे. आणि भारत देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये मी ज्या मंडळाचा अध्यक्ष आहे त्या नियोजन मंडळाच्या माध्यमातून सहा कोटी रुपये खर्च करून महिलांना कॅन्सर होऊ नये म्हणून जे आपण लस देतोय हे देणारा देखील देशातला पहिला जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा ठरलेला आहे. आणि म्हणून ठीक आहे की अनेक पुरुषांसाठी योजना आहे. पुरुष हे शहराच्या ठिकाणी येऊ शकतात. पुरुष शहराच्या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या व्यथा व्यथा आरोग्याच्या ज्या आहेत त्या डॉक्टरांकडे मांडू शकतात. पण माझी महिला भगिनी शहराकडेच येत नाही आणि शहराकडे जरी आली तरी आपली आरोग्याची व्यवस्था जी आहे ती डॉक्टरला सांगायला कदाचित तिला संकोचितपणा वाटत असेल आणि म्हणून तिला न विचारता तिचं आरोग्य सुधारलं पाहिजे यासाठी कॅन्सरवरची प्रतिबंधक लस ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण द्यायला सुरू करतोय. पण आपली लोक एवढी चिकटसिक आहेत. राहुल पंडित साहेबांना देखील माहिती आहे, राहुल पंडित साहेब देखील व्हॉट्सअपचा वापर अनेक वेळा करतात. कालपासून एक बातमी यायला सुरुवात झाली.
या लसमधनं शंभर टक्के यश मिळणार आहे की शंभर टक्के यश मिळणार नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण आता जरी गोळी कुठची घेतली तरी त्याच्यामधनं शंभर टक्के आपण बरे होऊ शकतो याची गॅरंटी डॉक्टर देखील देत नाही. पण जागतिक आरोग्य व्यवस्था जी आहे त्या जागतिक आरोग्य व्यवस्थेनं असं स्पष्टपणानं सांगितलंय की ही लस जर नऊ वर्षापासून चौदा वर्षापर्यंतच्या मुलीनं जर घेतली तर तिला नव्याण्णव टक्के कॅन्सर होत नाही, हे जागतिक आरोग्य व्यवस्थेनं सांगितलंय, हे काय उदय सामंतनं सांगितलेलं नाही. आणि म्हणून आपण ती लस द्यायला सुरुवात केलेली आहे. या सगळ्या भगिनींना करणार आहे आणि पुरुष मंडळींना देखील करणार आहे. आज देवरुखमध्ये येत असताना मला देखील आनंद एवढ्यासाठीच आहे की खरं तर हा माझा कार्यक्रम रद्द झाला होता. दुपारी मला कळलं की अचानक मला मुंबईला जावं लागतंय. मी राहुल पंडित साहेबांना, राहुल बनेना फोन केला की हा कार्यक्रम तुम्ही करून घ्यावा, पण तुमची इच्छाशक्ती एवढी होती की माझा तो कार्यक्रम रद्द झाला तर मी इथे आलो. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा आपण फायदा घेतला पाहिजे. आज जरी सत्तावन्न हजारची नोंदणी या कामगार विभागाने केली असली तरी पुन्हा एकदा पुढच्या वर्षी करायची आहे का? दरवर्षी आपण रिन्यू करतो, रिन्यू करावं लागतं. तर माझी आपल्याला एक विनंती आहे, सगळं शासन आपल्याला करून देईल अशातला भाग नाही. तर सत्तावन्न हजार त्या कामगार बंधू भगिनींना मला विनंती करायची आहे की पुढच्या वर्षी पुन्हा एकदा एक वर्षासाठी आपल्याला जे आपली नोंदणी करायची आहे हे आपण लक्ष ठेवून करून घेतली पाहिजे. हा शासन म्हणून माझं कार्यालय असेल, विद्यमान आमदार शेखर निकमांचं कार्यालय असेल, किरण भैया सामंतांचं कार्यालय असेल, आमच्या कार्यालयातनं कदाचित ही कामगार नोंदणी होत असेल, पण कधीतरी स्वतःची नोंदणी आता स्वतः करायला देखील आपण शिकलं पाहिजे. आणि आज एक संकल्प करा, आज इथून घरी गेल्यानंतर जसं मी कामगार नोंदणी स्वतःची केलेली आहे तसे अजून एक महिला भगिनी या कामगार नोंदणीमध्ये मी अधिकची भर घालेन अशा पद्धतीचा जर संकल्प आपण केला तर संगमेश्वर तालुक्याची जी संख्या आहे, संगमेश्वर तालुक्यामध्ये आजपर्यंत सहा हजार सातशे सत्त्याण्णव कामगारांची नोंद झालेली आहे. आपण सहा महिन्याची एक चळवळ उभी करू आणि या सहा महिन्यामध्ये किमान बारा हजार सभासद झाले पाहिजेत अशा पद्धतीनं आम्ही जरी ठरवून घेतलं तरी त्याची अंमलबजावणी तुम्ही करावी ही देखील पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. मगाशी देखील मी सांगितलं की लाभार्थ्यांची संख्या मोठी आहे, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं या सगळ्या गोष्टींचा आपण लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो. महायुतीचे अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत, काही लोकांची नावं घ्यायची राहिली असतील त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, पण तुमची नावं घ्यायची राहिली याचा अर्थ अभि तुमच्याबद्दल आत्मीयता नाही असं समजण्याचं काही कारण नाही. आज आपण सगळ्यांनी मिळून समोरच्यांबद्दल आत्मीयता ठेवली पाहिजे, समोरच्यांबद्दल प्रेम ठेवलं पाहिजे आणि तुमच्या प्रेमासाठी, तुमच्या आशीर्वादासाठी हा कार्यक्रम असाच कायमस्वरूपी चालू ठेवला जाईल हा आपल्याला शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिवर्षी साठ हजार रुपये इतकी अर्थसहाय्य. अभियांत्रिकी शिक्षणासाठी साठ हजार इतके अर्थसहाय्य. त्यानंतर अनंत बबन साळवी, अनंत बबन साळवी एका मुलीच्या विवाहाकरता एकावन्न हजार रुपये इतकं अर्थसहाय्य. धन्यवाद. त्यानंतर सुचिता सुनील देवळे, फार्मसी या प्रथम, द्वितीय, तृतीय पदवी शिक्षणासाठी प्रतिवर्षी वीस हजार रुपये इतकं अर्थसहाय्य. धन्यवाद. त्यानंतर मानसी मंगेश माने, इयत्ता अकरावी व बारावी या शिक्षणाच्या साहित्य खर्चासाठी रक्कम रुपये दहा हजार इतके अर्थसहाय्य. मुग्धा मिलिंद शिंदे, पहिली ते दहावी या शिक्षणासाठी रक्कम रुपये पाच हजार इतके अर्थसहाय्य. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी गृहोपयोगी साहित्याचे देखील वाटप करावे. श्री अनिकेत राजू यादव, सौ कल्पना कल्पेश माने, प्रेरणा संदीप सावरटकर, सपना संदीप देवळेकर, विलास तुकाराम चव्हाण आणि गजानन सोनू उपटे. एकदा जोरदार टाळ्या.